Shri Swami Samarth. मी आहे प्रांजली. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल मी एवढी तयारी करून कुठे जात आहे, तर मी क्लासला जात आहे. तर तुम्हाला थोड्याच वेळात माहीत पडेल की मी कशाचे क्लास लावलेले आहे. तर मी फॉर्मल लुक केलेलं आहे आपलं सिम्पल, आणि मी नेहमीच सिम्पल आणि व्यवस्थित आपलं जसं आहे तसं राहते. तर ऑटोने मी चाकण चौकापर्यंत जात आहे आणि तिथून बस पकडणार आहे. तर बस पकडणार आहे मी भोसरीची. तर ऑटोमध्ये बसली, फायनली मिळालं मला. तर थोड्याच वेळात तुम्हाला समजून जाईल मी कशाचे क्लास लावले. तर माझ्या आयुष्याची आता नवीन सुरुवात असंच काहीतरी समजा. माझं ड्रीम जे मी 2019पासून पाहून ठेवलं होतं ते आत्ता फायनली पूर्ण होत आहे. तर मी फायनली भोसरीला पोचलेली आहे. भोसरीला क्लास आहे माझी, तर मी जात आहे क्लासला. थोडं लांब आहे, तिथून पायी पायी जात आहे. तर थोड्याच वेळात पोचेल. तर फायनली आता तुम्हाला कळेलच मी कुठे क्लास लावले होते. प्रतीक्षा थोरात मेकअप प्रोफेशनल. तुम्ही नाव ऐकलंच असेल, नाही ऐकलं असेल तर तुम्ही इंस्टाग्रामवर जा किंवा यूट्यूबवर जा, सर्च मारा, तुम्हाला माहीतच पडेल. तर आजचा फर्स्ट दिवस होता. तर सगळ्यांनी फीज वगैरे जे काही इन्क्वायरी आहे ते करून आणि त्यानंतर एंट्री होणार आहे आमच्या आतमध्ये क्लासमध्ये. तर तुम्ही हे बाहेरचं जे आहे ते तुम्ही बघू शकता, खूप छान. या दिवसाची खूप वाट पाहिलेली आहे मी आणि इथं यायसाठी मी खूप पापड बेलले आहे असंच काहीतरी समजा तुम्ही. याच्यामागं खूप मोठी स्टोरी आहे, मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. तर फर्स्ट दिवस होता, त्यामुळे आज फक्त तुम्ही इन्फॉर्मेशन मॅमनी दिलेली होत्या आणि मी खूप व्हिडिओमध्ये बघितले होते मॅडमच्या की एंट्री खूप छान असते पहिल्या दिवशी. तर चला तुम्ही पण बघा. आणि हे छान डेकोरेशन केलं होतं मॅमनी. त्यांचं मागचं जे बॅकग्राऊंड आहे तर तुम्ही बघू शकता. तर मॅमनी क्लास पण खूप छान डेकोरेट केलेला होता. तर मॅडमची वाट पाहणं सुरू होती, तोपर्यंत एक स्टुडंट होती, तिने छान गाणं म्हटलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
छान ब्रँड अशी मॅमची एंट्री झालेली आहे. तर आज फायनली मी आतापर्यंत व्हिडिओतच पाहत होते मॅमला, आज अक्षरशः. तर आज पहिला दिवस असल्यामुळे इन्फॉर्मेशन सांगितली, इंट्रोडक्शन घेतलं सगळ्यांचं, त्यांनी पण दिलं. तर असंच आजचा पहिला दिवस होता आणि खूप छान गेला. तर तुम्हाला माझे हे छोटे छोटे मिनी ब्लॉग्स बघायचे असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मी नक्कीच अजून तुम्हाला सांगेल की आमच्या क्लासमध्ये काय काय होते, काय काय शिकवते. तर चला, पुढच्या ब्लॉगमध्ये आपण नक्की भेटू. तर आता मी घरी जात आहे. तर उद्याच्या ब्लॉगमध्ये ब्लॉग नक्की पाहायला विसरू नका. तर चला, श्री स्वामी समर्थ सर्वांना.